ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस नोव्हेंबरच्या भागामध्ये कल्पना खाली रडत असते. अर्जुन, सायली सगळ्यांनी खाली या आणि कल्पना जोराजोराने रडत असते. आता कल्पना का रडते कुणालाच काही कळत नसतं आणि सगळेजण कल्पनाचा आवाज ऐकल्यावरती धावत पळत खाली येतात. काय झालं, काय झालं असं म्हणत सगळेजण कल्पनाला विचारायला लागतात. पण कल्पनाचं रडणं काही थांबतच नसतं आणि कल्पना जोराजोरात रडत असते. प्रताप म्हणतो, कल्पना अगं काय झालं, तू सांगितलं नाहीस तर आम्हाला कसं समजेल काय झालंय ते. पण कल्पना रडायची काही थांबत नाही. तोपर्यंत पूर्णाई येते आणि कल्पना अगं असं काय करतेस, नक्की काय झालंय आम्हाला सांग तरी. सायली म्हणते, आई तुम्हाला असं रडताना बघून आता माझा तर जीवच गोळा झालाय माझ्या पोटामध्ये, तुम्ही पटकन बोला बरं काय झालंय. यावरती पूर्णाई म्हणते, थांब सायली, कल्पना खाली बस, विमल पाणी दे बरं हिला. असं म्हणत कल्पनाला पाणी दिल्यावरती आता कल्पना रडतच बोलायला लागते, माझ्या माहेरून फोन आला होता. यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, काय झालं, सगळं ठीक आहे ना? यावरती कल्पना म्हणते, नाही, माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झालाय, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय, तिकडे माझ्या मदतीची कदाचित गरज असेल. त्यावरती मग मात्र पूर्णाई म्हणते, हे बघ कल्पना, तू काळजी करू नकोस, इकडची बिलकुल काळजी करू नकोस, तू ताबडतोब तुझ्या भावाकडे जा, इथल्यापेक्षा जास्त गरज तिथे तुझी आहे. असं म्हणत ती अर्जुनला सांगते, अर्जुन म्हणजे कल्पनाच्या जाण्याची व्यवस्था कर बरं. अर्जुन म्हणतो, हो पूर्णाई. असं म्हणत अर्जुन ताबडतोब कल्पनाला तिकडे पाठवण्याची व्यवस्था करत असतो. तोपर्यंत सायली म्हणते, आई तुम्ही इकडची चिंता करू नका, इकडचं सगळं सांभाळायला आम्ही आहोत, मी सगळं इकडचं हँडल करेन, तुम्ही फक्त तुमच्या माहेरी जा आणि तुमच्या भावाची व्यवस्थितरित्या काळजी घ्या. असं म्हणत सायली कल्पनाला सावरते आणि कल्पना म्हणते, ठीक असेल ना गं माझा भाऊ, बरा होईल ना तो? यावरती सायली म्हणते, आई तुम्ही देवी आईवरती विश्वास ठेवा, सगळं सगळं काही ठीक असेल. असं म्हणत इकडे आता सायली कल्पनाला समजवत असते. तोपर्यंत प्रिया आता खूप खुश झालेली असते. ती विचार करते की बरं झालं, म्हणजे ही सगळी खाली गडबड चालू आहे ना, यामुळे मला इकडे एकांतामध्ये वेळ मिळाला. म्हणजे प्रिया अर्जुन आणि सायली यांच्या रूममध्ये आलेली असते त्या दोघांशी बोलण्यासाठी. पण अचानक कल्पनाचा आवाज आल्यामुळे सायली अर्जुन तर खाली जातात, पण प्रिया रूममध्येच थांबते आणि मग ती विचार करते, खाली सगळा इतका गोंधळ चाललाय, तोपर्यंत यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मला शोधू दे. असं म्हणत पूर्ण रूमभर ती आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायला लागते. पण तिला कुठेही फाईल किंवा असं काही मिळतच नाही. व्यवस्थितपणे अर्जुन सायली यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल ठेवलेली असते. त्यामुळे आता प्रिया विचार करायला लागते, कुठे गेली असेल फाईल, कुठे ठेवली असेल, कुठेतरी लपवून यांनी ठेवली असेल म्हणून मला सापडत नाहीये. असा विचार करत असताना अचानक सायलीचा मोबाईल तिच्या हातात येतो.
सायलीचा मोबाईल हातात आल्यावरती प्रिया विचार करते, नाही, फाईल नाही तर नाही, या मोबाईलचाच वापर करून मला योग्य ती संधी साधलीच पाहिजे. असं म्हणत प्रिया आता सायलीच्या मोबाईलवरून अर्जुनला मेसेज करते. आता इतकं सगळं होऊन सुद्धा, सान्यांच्या प्रकरणामध्ये इतकं तोंडावरती आपटून सुद्धा प्रिया काही सुधारण्याचं नाव घेत नसते. ती अर्जुनला मेसेज करते की अर्जुन, मला तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगायची आहे, म्हणून सात वाजता या या गार्डनमध्ये तुम्ही मला येऊन भेटा. असा मेसेज करून आता प्रिया तो मोबाईल ठेवून देते, जेणेकरून अर्जुन तो मोबाईल बघेल आणि तो मोबाईल बघून तो त्या गार्डनमध्ये जाईल किंवा जाणार नाही, काहीतरी करेल ना. म्हणजे मला ह्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सिद्ध करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईलच हवे असं काहीही नाही आहे. त्यामुळे अर्जुन आणि सायली या मेसेजमुळे त्यांच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होईल, कारण त्यांच्यात प्रेम तर नाही आहे, मग सायलीने असा मेसेज का केला, म्हणून अर्जुन आणि त्यांच्यामध्ये काहीतरी गडबड होईल. मग त्या गार्डनमध्येच मी त्या दोघांना रंगेहात पकडेन आणि मग अर्जुनच्या मनात सायलीबद्दल प्रेम नाही आहे हे सुद्धा शंभर टक्के होईल आणि त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि ते लोक घराला फसवत आहेत हे सुद्धा शंभर टक्के होईल. असा विचार करत आता प्रिया सायलीच्या मोबाईलवरून मेसेज तर करते आणि त्यानंतर तो मेसेज डिलीट करून टाकते, जेणेकरून सायलीला तो मेसेज कळायला नको, जेणेकरून सायलीने तो मेसेज पाहायला नको. प्रिया मेसेज डिलीट करते आणि त्यानंतर वाट पाहत बसते ती आता होणाऱ्या पुढच्या तमाशाची आणि प्रिया तिकडून बाहेर जाते. तोपर्यंत कल्पना आता तिच्या भावाकडे गेलेली असते, पण इकडे पूर्णाई खूप उदास असते. पूर्णाई सांगत असते, काय सगळी गडबड आणि काय सगळं हे मांडलंय ना, आपल्या घरावरची संकटं काही संपता संपत नाहीयेत. म्हणजे आपण एखाद्या संकटाला तोंड द्यावं आणि दुसरं संकट आवासून असं समोर उभं राहावं अशी आपली अवस्था झालेली आहे. खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला ना खूप खूप चिंता वाटते कल्पनाची. काय झालं असेल तिच्या भावाचं? बरा असेल ना तिचा भाऊ? मी देवी आईकडे प्रार्थना करणार आहे की तिच्या भावाला उदंड आयुष्य दे. आता भले माझे किती दिवस राहिलेत, भले मला या जगातनं उचललंस तरी चालेल, पण कल्पनाच्या भावाला उदंड आयुष्य दे. यावरती सायली म्हणते, पूर्णाई काय बोलताय तुम्ही? हे बघा, कुणालाही काहीही होणार नाहीये. म्हणजे आता आईंच्या भावाला, अर्जुन सरांच्या मामाला काही होणार नाही, ते सुखरूप असतील आणि तुम्हालाही काही होणार नाही. खबरदार हं, यापुढे असं काही गोष्ट बोललात तर. यावरती पूर्णाई म्हणते, मग काय सायली, अगं आता माझी किती अशी वर्ष राहिलेत, त्यामुळे मला ठणठणीत ठेवून आता कल्पनाच्या भावाला या सगळ्यामध्ये जर का काही होणार असेल तर मला उचल देवा. यावरती सायली ओरडते आणि पूर्णाई बस झालं हा, सारखं सारखं हे असं तुमचं म्हणणं मी काही ऐकून घेणार नाहीये, असं म्हणत सायली पूर्णाईला ओरडते आणि पुन्हा असं काहीतरी वेड्यासारखं बडबडू नका असं सांगायला लागते. तोपर्यंत झालं नाटकं करण्यासाठी प्रिया तिकडे येते.
प्रिया येते आणि पूर्णाई, अगं असं काय करतेस, असं वेड्यासारखं काय बोलतेस, अजून तुला खूप काही पाहायचं आहे, अजून तुला खूप काही बघायचं आहे, अगं तुला अजून तुझ्या पतवंडाचा चेहरा बघायचा आहे ना, तुझी पतवंड आल्यावरती त्यांचा चेहरा बघायचा आहे तुला, असं काय करतेस, असं म्हणत प्रिया नाटकीपणाने आता पूर्णाईचं मन जिंकण्याचा पहिल्यासारखा एक वायफळ प्रयत्न करते. पण पूर्णाजीचं मन काही प्रिया जिंकू शकणार नसते, कारण पूर्णाजीने आता मनात ठाम ठरवलेलं असतं की प्रतिमासाठी जरी हिला आपण घरात घेत असलं तरी हिच्याशी बोलायचं मात्र नाही. त्यामुळे प्रियाचं म्हणणं आता नाकारत पूर्णाजी तिकडून निघून जाते आणि पूर्णाजी सांगायला लागते, सायली मी माझ्या रूममध्ये आहे, कुणाच्याही सिंपतीची मला काही गरज नाही आहे, माझी माणसं माझ्यासाठी पुरेशी आहेत, असं म्हणत प्रियाला टोमणा लगावत पूर्णाजी तिकडून निघून जाते. प्रिया विचार करते, ही खडूस म्हातारी इतकी कशी बदलली, आधी तर सारखं तन्वी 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 करत माझ्या मागे पुढे असायची आणि आत्ता आत्ता मात्र तिला मी साधं काही बोललेलं पण सहन होत नाहीये. वा पूर्णाजी वा, असं म्हणत प्रिया स्वतःशीच मनातल्या मनात बोलत असते. तोपर्यंत सायली आता किचनमध्ये काम करत असते, पण तिच्या डोक्यामधून अर्जुनचा विचार काही जाता जात नसतो. सायली विचार करत असते की उगाच ही प्रिया कडमडली, नाहीतर अर्जुन सरांनी त्यांच्या मनातली गोष्ट मला नक्कीच सांगितली असती. कारण अर्जुन सर काहीतरी बोलत होते की या सगळ्यामध्ये तुम्ही जर का जाल तर मला खूप वाईट अवस्था होईल आणि पुढे ते आता काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण नेमकी प्रिया कडमडली. ते सुद्धा त्यांचं प्रेम माझ्यावरचं व्यक्त करत असतील का, काय नक्की त्यांच्या मनात असेल. ही प्रिया आली नसती तर कदाचित या सगळ्यामध्ये मला हे समजलं असतं, असं म्हणत सायली आता अर्जुन काय बोलणार असेल हे साधारण इमॅजिन करून स्वतःशीच लाजत असते आणि आता तिचे गाल अगदी लाल लाल झालेले असतात आणि डोळे बंद करून सायली तोच विचार करत असते. तोपर्यंत मधुभाऊ आपल्या रूममध्ये म्हणजेच गेस्ट रूममध्ये असतात आणि बॅग उघडून औषधं घेण्यासाठी त्यांनी आता बॅग उघडलेली असते, पण मधुभाऊंची औषधं संपलेली असतात आणि तितक्यात तिकडून सायली यायला निघते. मग मधुभाऊ आता आपली औषधं संपलेत हे सायलीला सांगायला त्यांना ऑकवर्ड वाटतं आणि या कारणासाठी मधुभाऊ पटकन बॅगेमध्ये आता मात्र ते औषधांचं पॅकेट रिकामं ठेवतात आणि सायली आल्यामुळे ते आता ये साऊ बाळा, अगं तू कशी काय आलीस असं म्हणत सायलीचं स्वागत करतात. त्यावरती सायली म्हणते, हे काय मधुभाऊ, मी तुमच्यासाठी चहा घेऊन आलेली आहे आणि हे काय करताय तुम्ही, द्या बरं, मी तुमची रूम आटपू का, नाही मी तुमची आधी बॅग आटपू का, धुवायचे कपडे धुवायला काढून बाकी सगळे बॅगेत भरू का. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही साऊ बाळा, याची खरंच काही गरज नाही आहे, देतो चहा इकडे. यावर सायली म्हणते, असं कसं गरज नाही आहे, मला आता तुमची बॅग बघू दे. का बरं तुमच्या बॅगला मला तुम्ही हात लावू देत नाही आहात? आता काही नाही, तुम्ही जर का म्हणताय ना की आता बघू नकोस तर मला ती बॅग बघायचीच आहे.
नक्की त्या बॅगमध्ये काय आहे हे मला पाहायचं आहे. मधुभाऊ म्हणतात, हट्टीपणा करू नकोस हा साऊ बाळा. यावरती सायली म्हणते, नाही मधुभाऊ, हट्टीपणा मी नाही करत आहे. हट्टीपणा जर कुणी करत असेल तर ते आहात तुम्ही. मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, माझ्या बॅगला हात लावू नकोस. पण सायली हट्टाला पेटते आणि बॅग उचलते. बॅग उचलून सायली आता पाहायला लागते. सायली पाहते तर काय, बॅगमध्ये औषधांचं रिकामं पॅकेट असतं आणि सायलीला कळतं की मधुभाऊ आपल्याला का बरं आता बॅग उचलून देत नव्हते. आणि ती म्हणते, हे काय मधुभाऊ, म्हणजे आता तुमची औषधं संपलेली आहेत आणि तुम्ही माझ्यापासून हे लपवताय का? ते काही नाही, मुलगी आहे ना मी तुमची, मग तुम्ही माझ्यापासून ह्या अशा गोष्टी कशा काय लपवू शकता? मी आत्ताच्या आत्ता मार्केटमध्ये जाते आणि तुमची औषधं आणते. मधुभाऊ म्हणतात, नको ना साऊ बाळा, असं काही करू नकोस. यावरती सायली म्हणते, असं काय करताय मधुभाऊ? अहो तुम्ही या सगळ्यामध्ये औषधं संपलेत हे मला न सांगता तुम्ही असं औषधं न घेता राहणार का? ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता खाली चालले आणि तुमच्यासाठी औषधं आणते. असं म्हणत सायली आता मधुभाऊंच्या औषधांच्या प्रिस्क्रिप्शन घेते आणि ती औषधं आणण्यासाठी आता मात्र बाहेर निघते. हे सगळं प्रिया तिकडे ऐकत असते. प्रिया ऐकत असते की चला बरं झालं, म्हणजे या सगळ्यामध्ये आता सायली बाहेर जाईल, जेणेकरून सायली ज्या वेळेला बाहेर पडेल तेव्हा मला माझ्या जे हेतू आहे तो साध्य करता येईल. नाहीतर या सायलीला या सगळ्यामध्ये जर का आता कोणीतरी म्हणजे हे नसतं केलं तर कदाचित हिला मला बाहेर पाठवावं लागलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे माझं एका अर्थाने काम आता हलकं झालेलं आहे. या सगळ्यामध्ये ती स्वतःहूनच बाहेर पडते म्हणजे बरं झालं. असं म्हणत प्रिया आता खूप खुश होते, कारण सायली बाहेर जाणार असते आणि सायली बाहेर गेल्यामुळे आता तिने अर्जुनला जो मेसेज पाठवलेला असतो त्या मेसेजला खऱ्या अर्थाने आता मात्र तिला न्याय देता येणार असतो. म्हणून सायली खाली येते. सायली खाली आल्यावरती आता इकडे ती पूर्णाई आणि विमल या दोघींना सांगायला लागते की मी जरा बाहेर चाललेली आहे, मधुभाऊंची औषधं थोडी संपलेली आहेत आणि त्यामुळे मला बाहेर जाण्यासाठी आता जावंच लागणार आहे कंपल्सरी. मी औषधं घेऊन आलेच, आल्यावरती मग आपण बाकीचं सगळं जेवणाचं बघूया. असं म्हणत सायली बाहेर निघते. ती निघताना अर्जुनला काही सांगत नाही की ती कुठे चाललेली आहे ते. त्यामुळे सायली आता तिकडून निघते आणि अर्जुनला माहीतच नसतं. इकडे प्रियाने बरोबर संधी साधून आता इकडे अर्जुन तिचा मेसेज म्हणजे आपण जो सायलीच्या मोबाईलवरून मेसेज पाठवलाय तो अर्जुनने पाहिला का हे पाहण्यासाठी रूममध्ये येते. तर अर्जुन त्याची महत्त्वाचे केसचं स्टडी करत असतो आणि त्याच वेळेला प्रिया विचार करते, अरे मोबाईल उचल, मोबाईल उचल आणि तो मेसेज बघ आणि बाहेर पड. ही प्रियाला हीच संधी हवी असते की अर्जुन कधी गार्डनमध्ये जातोय आणि तिकडे त्या दोघांच्याबद्दल बोलणं मी आता रेकॉर्ड करते आणि जेणेकरून या दोघांचं प्रेम नाही आहे एकमेकांवरती, त्या दोघांचं फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे मी सिद्ध करते, असं प्रियाला झालेलं असतं. पण अर्जुन काही फोन बघायला तयार नसतो, कारण अर्जुनला खूप महत्त्वाची मीटिंग अटेंड करायची असते आणि त्यासाठी त्याला आता स्टडी करणं आवश्यक असतं. प्रिया दाराबाहेर बसून कधी एकदा अर्जुन मोबाईल बघतोय, कधी एकदा अर्जुन मोबाईल बघतोय या गडबडीमध्ये असते. तेवढ्यात अर्जुनला मोबाईलची आठवण येते आणि तो आता मोबाईल घेतो आणि तो उघडतो. मोबाईल उघडल्यावरती आता प्रिया खूप खुश होते, चला अर्जुन मेसेज वाचणार आणि निघणार. पण त्याच वेळेला अर्जुनचा फोन पूर्णपणे डेड झालेला असतो आणि स्विच ऑफ झालेल्या फोनवरती त्याला काही दिसतच नसतं. मग अर्जुन विचार करतो, मोबाईलनं मी आत्ताच्या आत्ता चार्जिंगला लावतो, थोड्या वेळात चार्ज झाल्यावरती मग बघतो. मग तो चार्जिंगला मोबाईल लावतो, पुन्हा स्टडी करण्यासाठी बसतो आणि प्रियाला इकडे धीर काही निघत नाही. काय रे, तुला साधा मोबाईल नाही चार्ज करून ठेवतायत, काय चाललंय ह्यांचं मला काही कळतच नाही, बघ लवकर मेसेज आणि जा त्या गार्डनमध्ये बाहेर, असा प्रिया विचार करत असते. अर्जुन मोबाईल चार्जिंगला लावतो आणि पुन्हा एकदा त्याची केस स्टडी करायला लागतो. थोड्या वेळात त्याला पुन्हा मोबाईलची आठवण येते आणि सायली अजून आल्या नाहीत वरती, मला कॉफी घेऊन नाही आल्या, मला भेटायला नाही आल्या, कुठे गेल्यात का त्या काय माहिती, असं म्हणत अर्जुन मोबाईल हातात घेतो. ज्या वेळेला अर्जुन मोबाईल हातात घेतो त्यावेळेला प्रियाने पाठवलेला सायलीच्या नावाचा मेसेज अर्जुनला मिळतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की माझ्या मनामध्ये बरेच दिवस एक गोष्ट आहे जी मला तुम्हाला सांगायची आहे, आज ती वेळ आलेली आहे आणि ती गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, तर तुम्ही या या गार्डनमध्ये मला येऊन भेटा, मी तिकडेच तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगेन. असा हा मेसेज वाचल्यावरती अर्जुनला खूपच आनंद होतो. म्हणजे म्हणजे मिसेस सायलींना त्यांच्या मनातली गोष्ट मला सांगायची आहे. काय सांगायचं असेल, दुसरं काय असणार आहे, त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, याशिवाय दुसरं त्या मला काय सांगण्यासाठी बोलवतील. म्हणजे खरं सांगायचं तर ही आमची पहिली रोमॅन्टिक डेट असणार आहे का सायलीने अरेंज केलेली, ती पण ओपन गार्डनमध्ये. खरंच मला खूप आनंद झालेला आहे की सायलीने स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन मला त्या गार्डनमध्ये बोलवलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मी त्या गार्डनमध्ये गेल्यावरती सायली काय बोलतील, कसं बोलतील, कोणता विषय काढतील हे विचार करून करून आता इकडे अर्जुनला खूपच आता तो एक्सायटेड झालेला असतो आणि कधी एकदा मी इथून निघून जातोय आणि कधी एकदा सायलीसोबत बोलतोय असं त्याला झालेलं असतं. काय करू काय करू, नक्कीच हे सगळं असेल ना, नक्कीच या सगळ्यामध्ये सायलीला तिच्या मनातली गोष्ट सांगायची असेल. मी चैतन्याला फोन करून सांगू का की हे असं असं घडलंय, बघूया चैतन्य काय म्हणतोय, असं म्हणत अर्जुन इतका खुश होतो, इतका खुश होतो की धावत पळत तो आता या सगळ्यामध्ये चैतन्याला कॉल लावतो.
चैतन्याला कॉल लावतो पण चैतन्याचा कॉल काही लागत नसतो. मग आता अर्जुन विचार करतो, नाही नाही, मला आता या सगळ्यामध्ये पॅनिक होऊन चालणार नाही आहे. शांतपणे विचार करून मला आता ठरवायला पाहिजे की कसं करायचं, काय करायचं, सायलीला काय बोलायचं. उगाचच वेडेपणा करून काही चालणार नाही आहे. तिने जर का एक पाऊल पुढे उचलले तर पुढचं पाऊल मला उचलायला पाहिजे. असं म्हणत इकडे आता ताबडतोब अर्जुन निघायला लागतो. निघताना अर्जुन आता तिकडे असलेला जो फेवरेट शर्ट सायलीने आता खरेदीसाठी घेतलेला असतो तो शर्ट काढतो आणि तो विचार करतो, हा तर सायलीचा फेवरेट शर्ट आहे ना, हा शर्ट घालून मी जातो जेणेकरून सायली अजून खुश होतील आणि आता आमची जी रोमॅन्टिक डेट आहे ती व्यवस्थितपणे पार पडेल. असं म्हणत धावत पळत अर्जुन तो शर्ट काढतो आणि विचार करतो, अरे बापरे, सायलीने तर मला सात वाजता बोलवलेलं आहे, आत्ता तर पावणे सात वाजून पण गेले. चला चला, मला फार वेळ थांबून चालणार नाही, ताबडतोब निघायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन तिकडून धावत पळत निघतो, छानपैकी तयार होतो आणि खाली येतो. खाली आता कल्पना नसते आणि पूर्णाई तिच्या खोलीमध्ये आराम करत असते. सायली ऑलरेडी बाहेर गेलेली असते आणि त्यामुळे अर्जुन विमलला म्हणतो, काय गं विमल, सायली कुठे आहे? यावरती विमल सांगते, काही माहीत नाही आहे, गडबडीत कुठेतरी बाहेर गेल्या खऱ्या, कसली तरी घाई होती खरी. आता अर्जुन विचार करतो, नक्कीच या गार्डनमध्ये पोहोचलेल्या असतील आणि गार्डनमध्ये पोहोचून माझी वाट पाहत असतील. नाही नाही, सायलीला फार काळ वाट पाहायला लावणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. एकतर मी ऑलरेडी मेसेज उशिरा बघितलाय आणि त्यामुळे उशीर झालेला आहे, पण अजूनही सायली रागवतील, इतका उशीर करून चालणार नाही, मला निघायलाच पाहिजे. असं म्हणत ताबडतोब अर्जुन आता या सगळ्यामध्ये तिकडून निघत असतो आणि प्रिया विचार करते, जा अर्जुन जा, खूपच खुश होऊन चाललेला आहेस ना तू, की या सगळ्यामध्ये सायलीने तुला बोलवलंय, सायली तुला काहीतरी सांगणार आहे, जा तिकडे गेल्यावरती तुमच्या दोघांचा असा काही पचका होणार आहे ना की या सगळ्यामध्ये तोंडावरती पडणार आहेस. तोपर्यंत प्रिया निघताना म्हणते, अर्जुन खूप महत्त्वाचे काही मीटिंग आहे का तुझी? यावरती अर्जुन प्रियाकडे पाहतो, पाहून न पाहिल्यासारखं करतो, विमलला निरोप देतो की मला थोडा यायला उशीर होईल आणि तो निघून जातो. आता तो त्या ज्या गार्डनमध्ये मेसेज प्रियाने केलेला असतो त्या गार्डनमध्ये शार्प सात वाजता अर्जुन येऊन पोहोचलेला असतो. आता तो वाट पाहत असतो तो म्हणजे सायलीची आणि त्याच्या मनामध्ये असंख्य विचार असतात. सायली कसं मला बोलेल, सायली खरंच मला प्रपोज करेल का, आणि ही आमची रोमॅन्टिक पहिली डेट अविस्मरणीय होईल का, काय नक्की आहे, नक्की सायलीने मला प्रपोज करायला बोलवलं ना, पण मला बोलवलं तर त्या कुठे आहेत, असं काय करतायत त्या, मला सात वाजता बोलवलंय आणि ह्या अजून आल्याच नाहीत, ठीक आहे येईपर्यंत मी या बेंचवरती बसतो. असं म्हणत अर्जुन आता सायलीची वाट पाहत एका बेंचवरती बसून राहतो.
आता इकडे अर्जुन बसून राहतो. तोपर्यंत त्याच्या मनामध्ये विचार येतो की अरे बापरे, आपण तर जर का सायलीसोबत रोमॅन्टिक डेटसाठी आलो असतो तर आपलं गिफ्ट कुठे आहे? सायलीला आपण गिफ्ट देणं अपेक्षित आहे ना, आणि गिफ्ट तर आपण घेतलंच नाही. अरे बापरे, पण आत्ता जर का गिफ्ट घेण्यासाठी शॉपमध्ये गेलो तर मात्र इकडे सायली येतील आणि आपण वेड्यासारखे तिकडे गेलेलो असू. काय करू काय करू असा विचार करत आता इकडे अर्जुन विचार करतो की ठीक आहे, इकडेच गार्डनमध्ये जी काही गुलाबाची फुलं आहेत ना ती गुलाबाची फुलं मी सायलीसाठी घेतो. म्हणून तो गुलाबाची फुलं फुलं विकणाऱ्या एका माणसाच्या दिशेने जातो आणि तोपर्यंत आपण कसे दिसतोय, आपण काय करतोय, सायलीसमोर आपण एकदम प्रेझेंटेबल वाटू ना याचा तो विचार करत असतो. आणि त्यानंतर फुलं घेण्यासाठी तो इकडे तिकडे निघायला लागतो आणि तोपर्यंत त्याला एक फुलवाला दिसतो. प्रिया विचार करते हे काय, म्हणजे अर्जुन सायलीचं प्रेम नाही हे शंभर टक्के. दोघं एकमेकांवरती प्रेम करत नाहीत, त्यांचं फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. ही गोष्ट असताना सुद्धा अर्जुन आता इकडे फुलं कशासाठी घेतोय मला तर काही कळतच नाहीये. आणि आता ती विचार करते कदाचित असं असेल की त्या फुलवाल्या माणसाचा व्यवसाय नीट व्हावा म्हणून अर्जुनने माणुसकी खातर त्याची फुलं विकत घेत असेल. बघूया काय करतोय अर्जुन, असं म्हणत प्रिया आता लपत छपत पाहायला लागते. तोपर्यंत इकडे आता प्रिया पाहते तर अर्जुनने एक दोन नाही तर त्या माणसाकडचे सगळीच गुलाबाची फुलं आता घेतलेली असतात आणि अर्जुन खूप खुश असतो. तोपर्यंत प्रिया विचार करते खरंच असेल हे, सगळी फुलं घेतलीत म्हणजे त्या माणसाचा धंदा व्हावा, त्याला कुठे वणवण भटकायला लागू नये म्हणून हे फुलं घेतली असतील असा विचार प्रिया आपल्या मनाशीच करते आणि मनातल्या मनात काही निर्णय ठरवते. पण अर्जुनने ती फुलं घेऊन आता तो सायलीची वाट पाहत असतो. कधी एकदा सायली येणार आणि कधी एकदा आपण तिला प्रपोज करणार आणि हे प्रपोज करण्याची तो आता प्रॅक्टिस करत असतो. Sayali I love you, Sayali I love you असं म्हणत तो आता प्रॅक्टिस करत असताना इकडे आता प्रिया हे सगळं पाहते आणि ती विचार करते काय आहे सगळं, म्हणजे या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ही गोष्ट तर मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा हा अर्जुन तिला आता फुलं देऊन प्रपोज करतोय म्हणजे यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपुष्टात येऊन हे दोघं जण खरंच एकमेकांच्या प्रेमात पडलेत. नाही नाही, ही माझ्यासाठी खूप धोक्याची घंटा आहे, माझ्यासाठी हे योग्य नाही आहे. मला या सगळ्यामध्ये विचार करून आता मात्र पुढचं काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये माझा फायदा होईल. पण काय करू आता, मी अर्जुनला त्याचं जे प्रेम आहे ना ते प्रेम व्यक्तच करू द्यायला नको आहे. म्हणजे जर अर्जुनने त्याचं प्रेम व्यक्त केलं तर माझ्या प्रेमाचे बारा वाजतील आणि त्याच कारणासाठी मला आता अजिबात अजिबात अर्जुनला हे प्रेम व्यक्त करण्याची संधी दिली नाही पाहिजे. पण काय करू काय करू असा प्रिया विचार करत असते आणि आता तोपर्यंत अर्जुन इकडे सायलीला प्रपोज करण्यासाठी खूप सारी फुलं बुके घेऊन रेडी असतो. आता या सगळ्याच्या उपर जाऊन प्रियाच्या नाकावरती ठेचून अर्जुन आपलं प्रेम सायलीपर्यंत कसं पोहोचवणार, या सगळ्यामध्ये त्याला कोण मदत करणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.